पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. काय स्थिती सध्या?
हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे गेली वर्षभरापासून प्रतीक्षेत होतं, अत्यंत घाणेरड्या कापडाने बंदिस्त असलेला महाराजांचा पुतळा अमित ठाकरे साहेबांनी दोन दिवसापूर्वी खुला केला, विधिवत पूजा केली, स्वच्छता केली. याची पोटदुखी ठाण्यापासून ते नवी मुंबईपर्यंत सत्ताधाऱ्यांना झाली आणि पालिका प्रशासनावर दबाव आणून ज्या पद्धतीने मोगलाई करून रात्री तीन साडेतीन वाजता चोर दरोडेखोरांसारखं परत एकदा हे स्मारक बंदिस्त केलंय. आपण कितीही प्रयत्न करा, गनिमी काव्याने परत एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे स्मारक खुलं करेल एवढं मात्र निश्चित.
बीजेपीकडनं असं बोललं जातं, कायदा हातात घेत आहेत, निवडणुकांच्या तोंडावर.
बीजेपी वाल्यांवरती डास मारल्याचे सुद्धा गुन्हे दाखल नाहीयेत. महाराजांच्या सन्मानासाठी असे अनेक कायदे आणि असे अनेक गुन्हे घ्यायला निश्चितपणे आम्हाला अभिमान आणि गर्व आहे.
पुढची भूमिका काय असेल?
शंभर टक्के गनिमी काव्याने जर या स्मारकाचं लवकरात लवकर अनावरण झालं नाही, लोकार्पण झालं नाही, महाराष्ट्र नवनिर्माण सेना परत एकदा गनिमी काव्याने हे स्मारक खुलं करेल.